भंडारे या तथाकलित महाराजाने संगमने सर्वांना सामावून घेणारे बाळासाहेब थोरात यांच्याबद्दल आपशब्द यांच्या गावात जाऊन आपशब्द वापरून त्यांचा जो अपमान करण्याचा प्रयत्न केला आणि वेळ पडल्यास आम्ही नथुराम गोड सेव असं जे वक्तव्य संग्राम भंडारेंनी केलं तर माझं एवढं आहे या महाराजांनी या पुढं कुठल्याही महाराजांनी आळंदीकर म्हणून लावायचं नाही त्यांना ते, त्यांचं गावाचं नाव लावायचं जर कुणाला आळंदीकर कुठलाही महाराज आळंदीकर असं लावत असेल तर त्याची गाडी आडवायची फोडायची असं सगळ्यांनी मनापासून ठरवायचं आणि मी त्या संग्राम भंडारींनी त्या नारदाच्या गादीचा जो अपमान केला त्या अपमानामुळे खर तर संपूर्ण वारकऱ्यांनीच पांढऱ्याचा निषेध करायला पाहिजे होता परंतु आपल्या ग्रामस्थांना त्याचा निषेध करावा लागतो हे अतिशय लांशस्पद गोष्ट आहे तरी मी आता त्या जाहीर निषेध करतो सन्माननीय बाळासाहेबजी थोरात हिंदू धर्माचा भगवा ध्वज वर्षानुवर्ष या आळंदी पुण्यभूमीतून फडकत राहिलाय आणि या आळंदीत येणाऱ्या हिंदू धर्म प्रचारकांवर आळंदीतील नागरिकांनी नेहमीच आई बापा प्रमाण प्रेम केलंय हो जीव लावलाय आजही लावताय पण तुम्ही हल्ल्याचं समर्थन केल्यामुळं आज महाराज लोकांच्या गाड्या फोडून टाकायच्या असं बोलायला लागले तुमचे समर्थक बाळासाहेबजी थोरात तुमच्या समर्थकांना माझ्यावर राग आहे फोडून टाका माझी गाडी पण इतर कोण्या हिंदू धर्म प्रचारकावर हल्ला झाला तर बाळासाहेब थोरात मला संग्राम बापू मधला बापू काढून टाकावा लागेल आणि मला संग्राम भांडारे व्हावं लागेल जय श्रीराम